नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर. मित्रमैत्रिणींनो, ह्या जगामध्ये आपण नेहमीच पाहत आलो आहोत की चांगले लोक हे दुःखी असतात, तर पापी लोक मात्र खूप खुश आणि आनंदी असतात. मग आपल्याला सुद्धा प्रश्न पडतो की आपणही असंच वागावं का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर देणारी आहे आजची आपली कथा. आजच्या कथेमध्ये खुद्द यमदेवांनी सांगितलं आहे की चांगले लोक दुःखी आणि पापी लोक सुखी का असतात ते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. एका नगरामध्ये एक विधवा स्त्री आपल्या तीन मुलींसोबत राहत होती. तिच्या मुली लहान असतानाच तिच्या पतीचा मृत्यू झाला होता आणि तिन्ही मुलींचं पालनपोषण करण्याची जबाबदारी तिच्यावर आली होती. आपल्या मुलींना घेऊन ती स्त्री कुठे जाणार? मुलींना एकटं ठेवून ती कोणतंही काम करू शकत नव्हती. त्यातच समाजातील दुष्ट विचारसरणीच्या लोकांचा तिला सामना करावा लागत असे. त्या गरीब असहाय्य स्त्रीला कोणाचा आधार नव्हता. ती मिळेल ते छोटं मोठं काम करून आपल्या मुलींना सांभाळत होती. पण तिला आपल्या मुलींच्या भवितव्याची खूप काळजी वाटत होती. एके दिवशी चिंता करून करून ती खूप आजारी पडली. आजारी पडल्यावर तिला खूपच भीती वाटत होती की मला काही झालं तर माझ्या तीन मुलींचं कसं होईल, कोण त्यांचं पालनपोषण करेल? याच गोष्टीचा विचार करून करून एके दिवशी तिची तब्येत खूपच खराब झाली आणि तिची शेवटची वेळ जवळ आली. तिच्या मृत्यूच्या वेळी यमदेवाचा एक यमदूत त्या स्त्रीचा प्राण घेण्यासाठी तिच्या घरी पोहोचला. यमदेवाचा तो दूत अर्थातच त्या स्त्रीचे प्राण घेण्यासाठी झाला होता, परंतु तिथली परिस्थिती पाहून तो द्विधा मनस्थितीमध्ये सापडला. त्याने पाहिलं की ती विधवा स्त्री जमिनीवर निश्चित पडलेली होती आणि तिच्या तिन्ही मुली तिच्याजवळ बसून रडत होत्या. हे केविलवाणं दृश्य पाहून यमदेवाच्या दूताला त्यांची दया आली. त्याला त्या लहान मुलींची अवस्था बघवत नव्हती. तो विचार करू लागला की जर मी या स्त्रीचे प्राण घेऊन यमलोकात गेलो तर या मुली अनाथ होतील, यांचं कोण पालनपोषण करेल? काही वेळ विचार केल्यानंतर यमदेवाचा दूत त्या विधवा स्त्रीचे प्राण न घेताच यमलोकात परतला. यमलोकात आल्यानंतर यमाने त्याला विचारलं, तू रिकाम्या हातानं का आलास? तू तर त्या विधवा स्त्रीचे प्राण घेण्यासाठी गेला होतास. तेव्हा यमदूत म्हणाला, स्वामी, माझ्या चुकीला क्षमा करा. मी त्या स्त्रीचे प्राण घेऊ इच्छित होतो, तरी पण मी तिचे प्राण घेऊ शकलो नाही. माझ्या ठिकाणी जर तुम्ही असतात तर कदाचित तुम्ही सुद्धा त्या स्त्रीला जीवदान दिलं असतं. मला त्या विधवा स्त्रीच्या मुलींचं दुःख बघवलं नाही. जेव्हा मी प्राण घ्यायला गेलो तेव्हा मी पाहिलं की त्या विधवा स्त्रीच्या छोट्या छोट्या तीन मुली आहेत आणि त्या सर्व त्यांच्या आईजवळ बसून रडत होत्या. जर मी त्या स्त्रीचे प्राण घेऊन आलो असतो तर त्या मुलींचं पालनपोषण कुणी केलं असतं? मृत्यूलोकात राहणारे मनुष्य खूपच स्वार्थी आणि मतलबी आहेत. कोणीही त्या मुलींची मदत केली नसती.
हे यमदेव, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्या विधवा स्त्रीला काही वेळेसाठी जीवनदान द्या, म्हणजे ते आपल्या मुलींचं पालनपोषण करून त्यांना मोठं करेल. हे ऐकून यमदेव म्हणाला, हे दूता, या सृष्टीमधल्या सर्व प्राण्यांचा मृत्यू निश्चित केलेल्या वेळेवरच होतो. ना कोणी कोणाचं आयुष्य कमी करू शकत, ना कोणी वाढवू शकत. ना तू कोणाला जीवन देऊ शकतोस, ना तू वेळेच्या आधी कोणाचा प्राण घेऊ शकतोस. ज्याच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते योग्यच आहे. तू कोणाच्या नशिबाला बदलू शकत नाहीस. तू आज सृष्टीच्या नियमांचं उल्लंघन केलं आहेस. तुला माहीत नाही तू खूप मोठा अपराध केला आहेस. त्यामुळे तुला तुझ्या चुकीची शिक्षा भोगावीच लागेल. आता शिक्षा म्हणून तू पृथ्वीवर मनुष्यरूपात जन्म घे आणि तू केलेल्या अपराधाचं प्रायश्चित्त कर. मग यमदूत म्हणाला, हे प्रभू, पृथ्वी लोकांतून माझा उद्धार केव्हा होईल आणि कसा होईल? तेव्हा यमदेव म्हणाले, हे दूता, पृथ्वीवर जाऊन जेव्हा तू 3 वेळा तुझ्या मूर्खपणावर जोरजोरात हसशील तेव्हाच तुझी मुक्ती होईल. एवढं म्हणून यमदेवांनी त्या दूताला पृथ्वीवरती ढकलून दिलं. तो पृथ्वीलोकात मनुष्य शरीरात आला होता. त्याच्या शरीरावरती वस्त्र नव्हते. मृत्यूलोकाचा एक नियम आहे की जेव्हा कोणी मनुष्य जन्म घेतो त्यावेळी तो निर्वस्त्र असतो. म्हणून तो दूतही निर्वस्त्र एका रस्त्याच्या बाजूला थंडीमध्ये पडला होता. त्याचवेळी तिथून एक चांभार जात होता. तो चांभार थंडीपासून आपल्या मुलांचं संरक्षण करण्यासाठी कपडे आणि शाल घेण्यासाठी जात होता. रस्त्यात थंडीमध्ये एका निर्वस्त्र माणसाला पाहून त्याला त्याची दया आली. त्याने आपल्या मुलांना कपडे घेतले नाहीत, पण त्या यमदूताला कपडे आणि शाल खरेदी करून दिले. तेव्हा तो यमदूत म्हणाला, तुम्ही मला कपडे आणि शाल देऊन खूप मोठे उपकार केलेत, पण मला ना कुटुंब, ना माझ्याजवळ घर आहे आणि ना भोजनाचं काही साधन आहे. त्यावर चांभार त्याला म्हणाला, तू माझ्याबरोबर चल, मी तुला जेवण आणि काम देतो. मग तो चांभार त्या यमदूताला घेऊन आपल्या घरी येतो. चांभाराच्या बायकोने बघितलं की तिचा नवरा मुलांसाठी कपडे घ्यायला गेला होता, पण घेऊन तर काहीच आला नाही, उलट एका माणसाला घरी घेऊन आला. हे पाहून त्याच्या बायकोला खूप राग आला आणि त्या चांभाराबरोबर ती मोठमोठ्याने भांडायला लागली. हे पाहून तो यमदूत जोरजोरात हसू लागला. यमदूताला हसताना पाहून तो चांभार म्हणाला, भावा, तू हसत का आहेस? असं काय पाहिलंस की तुला एवढं हसायला आलं? त्यावर यमदूत म्हणाला, माझ्या हसण्याचं रहस्य मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत, पण वेळ आली की नक्की सांगेन. आता तो यमदूत त्या चांभाराच्या घरी राहू लागला. त्याने चांभाराचं सगळं काम शिकून घेतलं. तो यमदूत त्या चांभाराच्या घरी काम करू लागला आणि खूपच सुंदर सुंदर चपला आणि बूट बनवू लागला. तेव्हापासून चांभारांच्या चपलांचा खप वाढला. चांभाराच्या चपलांची चर्चा पूर्ण राज्यात होऊ लागली. त्यामुळे चांभार पण खूप अधिक श्रीमंत झाला. एवढेच नव्हे तर मोठे मोठे राजा महाराजा पण या चांभाराकडून बूट चप्पल बनवून घेऊ लागले. जेव्हापासून तो यमदूत त्याच्या घरी आला होता तेव्हापासून चांभाराचं नशीबच चमकलं होतं. त्या दिवसापासून त्याच्या घरात धनसंपत्तीची काहीच कमतरता राहिली नाही.
नंतर एके दिवशी राजाचा एक सैनिक चामडं घेऊन चांभाराजवळ आला आणि म्हणाला, हे बघ चांभार, आमचे महाराज या चामड्यापासून बनवलेले बूट घालू इच्छित आहेत. हे चामडं खूपच किमती आहे. तू याच्यापासून एक चांगला बुटांचा जोड बनव आणि हो, हे चामडं अजिबात खराब करू नकोस. लक्षात ठेव, तुला या चामड्यापासूनच बूट बनवायचे आहेत. एवढं बोलून राजाचा सैनिक चांभाराला ते चामडं देऊन तिथून निघून गेला. मग चांभाराने पण यमदूताला समजून सांगितले की तुला या चामड्यापासून महाराजांचे बूट बनवायचे आहेत, त्यामुळे यामध्ये काही चूक करू नकोस आणि हे चामडं पण खूप किमती आहे म्हणून याला खराब करू नकोस. राजाला या चामड्याचे बूट हवे आहेत म्हणून तू बूटच बनव. चुकून जर चप्पल बनवलीस तर राजा खूप क्रोधित होईल आणि आपल्याला कठोर दंड देण्यात येईल. चांभाराने एवढं समजून सांगितलं तरी पण यमदूताने जाणून बुजून त्या चामड्यापासून चप्पल बनवले. यमदूताने बुटाऐवजी चप्पल बनवलेली पाहून त्या चांभाराचा थरकापच उडाला. तो यमदूताला ओरडू लागला. एवढेच नव्हे तर काठी घेऊन त्याला मारण्यासाठी त्याच्या अंगावरती धावून गेला आणि म्हणाला, अरे मूर्खा, तू हे काय केलंस? तुला एवढं समजावून सांगितलं की या चामड्यापासून बूट बनवायचे आहेत, तरी तू याची चप्पल बनवलीस. आता राजा आपल्याला नाही सोडणार. तू पण मरणार आणि तुझ्याबरोबर मी पण मारला जाणार. तो माझ्या सगळ्या परिवाराला फाशीवरती चढवेल. चांभाराला अत्यंत दुःखी पाहून यमदूत एकदम जोरजोरात हसू लागला. त्याला हसताना पाहून चांभार म्हणाला, अरे मूर्ख माणसा, सारं काम खराब केलंस आणि आता हसतोयस? तेव्हा यमदूत म्हणाला, ते बघ, बूट घेण्यासाठी राजाचा सैनिक येत आहे. सैनिकाला येताना पाहून चांभाराचे हातपाय कापायला लागले आणि तो मनात विचार करू लागला, आता ह्याने बूट मागितले तर मी कुठून देऊ? तोपर्यंत तो सैनिक जवळ आला आणि म्हणाला, चांभार दादा, काल मी तुला जे चामडं दिलं होतं ना, त्याचे बूट नको बनवूस, तर चप्पल बनव, कारण राजाचा मृत्यू झाला आहे आणि या राज्याची प्रथा आहे की मरणाऱ्या व्यक्तीला चामड्याची चप्पल घालून अंतिम क्रिया केली जाते. सैनिकाचं बोलणं ऐकून चांभाराला असं वाटलं की मेलेल्या शरीरात परत जीव आला. त्याच्या हातातली काठी जमिनीवर पडली आणि त्याने यमदूताचे पाय पकडले आणि त्याची माफी मागू लागला. चांभाराच्या या व्यवहारावर यमदूत जोरजोरात हसू लागला. चांभाराने विचारलं की तू का हसत आहेस? तेव्हा यमदूत म्हणाला, वेळ आल्यानंतर मी माझ्या हसण्याचं कारण सांगेन तुला. नंतर एके दिवशी चांभाराच्या दुकानामध्ये तीन तरुणी एका म्हातारीबरोबर आल्या होत्या. त्या तिन्ही मुलींचं लग्न होणार होतं. त्या तिन्ही मुली खूप सुंदर दिसत होत्या. कोणत्या तरी चांगल्या घरात वाढलेल्या दिसत होत्या. त्या आपल्यासाठी चप्पलचं माप देण्यासाठी आल्या होत्या. त्या मुलींना पाहून यमदूताने ओळखलं की त्या याच तीन मुली आहेत ज्यांच्या आईला घेऊन न गेल्यामुळे आज मी माझ्या कर्माची शिक्षा भोगत आहे. तेव्हा यमदूताने त्या म्हातारीला विचारलं, हे माता, या तिन्ही कन्या कोण आहेत? ती म्हातारी म्हणाली, यांची आई या लहान असतानाच मरण पावली. त्यांना कुणाचा आधार नव्हता, म्हणून मी यांना माझ्याजवळ ठेवलं. माझ्याजवळ करोडोंची संपत्ती आहे, पण दुर्भाग्य की माझं कोणीच नाही, म्हणून मी यांना माझ्याजवळ ठेवलं. यांना लिहायला वाचायला शिकवलं, यांचा सांभाळ केला आणि आता खूपच मोठ्या घराण्यात यांचा विवाह होणार आहे. मुलींचं नशीब पाहून यमदूत विचार करू लागला, परमात्मा जे करतो ते चांगलंच करतो. जर त्यावेळी या मुलींच्या आईचा मृत्यू झाला नसता तर या तिन्ही मुलींना खूप गरीब परिस्थितीत दिवस काढावे लागले असते. यांच्या आईच्या मृत्यूमुळेच या मुली खूप मोठ्या घराण्याच्या सुना बनत आहेत आणि या म्हातारीच्या करोडो रुपयांच्या संपत्तीच्या मालकिणी बनल्या आहेत. हा विचार करून यमदूत पहिल्यांदा आपण केलेला मूर्खपणा आठवून पुन्हा जोरजोरात हसू लागला. आता तो 3 वेळा हसला होता. यमदूताला जोरजोरात हसताना पाहून चांभार म्हणाला, आता तू का हसत आहेस? कृपा करून तुझ्या हसण्याचं रहस्य मला सांग. तेव्हा यमदूत म्हणाला, अरे मी 3 वेळा हसलो आहे. आता मी तुला माझ्या हसण्याचं कारण सांगतो, ऐक. मी एक यमदूत आहे. आता ज्या 3 मुली चप्पलचं माप देण्यासाठी आल्या होत्या त्या जेव्हा छोट्या होत्या तेव्हा त्यांच्या आईचा मृत्यू झाला. या तिन्ही मुलींवरती दया दाखवून मी यांच्या आईचा प्राण घेऊन गेलो नाही, म्हणून यमदेवाने मला शिक्षा म्हणून पृथ्वीवर पाठवलं. मी निर्वस्त्र एका रस्त्याच्या बाजूला पडलो होतो तेव्हा तू मला तुझ्या घरी घेऊन आलास. घरी आल्यानंतर तुझी बायको तुझ्याबरोबर खूप भांडली, ते पण यासाठी की तू तुझ्या मुलांच्या कपड्यांच्या पैशांतून माझ्यासाठी कपडे आणि शाल खरेदी केलीस. तेव्हा मी पहिल्यांदा तुझ्या बायकोला पाहून खूप हसलो होतो. तुझी बायको जे तू माझ्यावरती खर्च केलेस म्हणून ओरडत होती, पण त्यावेळी तुझी बायको तो लाभ पाहू शकत नव्हती जो मी आल्यामुळे तुला मिळाला. माझ्या येण्यामुळे तुझ्या घराचं नशीब बदलणार होतं. आणि दुसऱ्यांदा मी हसलो ते तुझ्या मूर्खपणाबद्दल, जेव्हा तू मला राजासाठी बुटाऐवजी चप्पल बनवली म्हणून ओरडत होतास. तू फक्त त्या राजाच्या बुटांचा विचार करत होतास, परंतु तुला हे माहीत नव्हतं की राजाबरोबर काय घडलं आहे. सगळ्या गावाला माहीत होतं की राजाचा मृत्यू झालेला आहे, पण तुझं लक्ष तर राजाच्या बुटावरतीच होतं. आपण तेच बघून दुःखी किंवा आनंदी होतो जे आपण पाहतो. कितीतरी वेळा परमात्मा आपल्या चांगल्यासाठी, आपल्या भल्यासाठी आपल्याबरोबर काहीतरी वाईट करतात, पण आपण त्याच वाईट गोष्टीला पाहून परमात्म्याला कोसू लागतो. आपण त्या चांगल्या गोष्टीला पाहू शकत नाही ज्या भविष्यात आपल्याबरोबर होणार असतात. कितीतरी वेळा आपल्याबरोबर चांगलं होतं, पण भविष्यात आपल्याबरोबर वाईट होतं. त्या गोष्टीला आपण नाही पाहत. कोणत्याही गोष्टीबरोबर चांगलं किंवा वाईट हे दोन्ही प्रकारचे परिणाम एकमेकांशी जोडलेले असतात. आपल्याला प्रत्येक गोष्टीला वेळीच समजून चाललं पाहिजे.
तर मित्रमैत्रिणींनो, चांगले लोक दुःखी का असतात याची दोन कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे चांगल्या लोकांबरोबर सुरुवातीला वाईट होतं, कारण नंतर त्यांच्याबरोबर खूप चांगलं होणार असतं. आणि दुसरं कारण म्हणजे जेव्हा आपल्यासोबत काहीतरी वाईट होतं तेव्हा आपल्याला देवाची आठवण होते. आपल्यासोबत घडणारे वाईट प्रसंग हे आपल्याला अधिक देवाजवळ घेऊन जातात. अशा वाईट वेळेतच आपण देवाचं नामस्मरण करतो आणि देवाच्या अधिक जवळ जातो, ज्यामुळे आपली सर्व पापे आणि दोष नष्ट होतात. ईश्वराची भक्तीच हा मुक्तीचा खरा मार्ग असतो. तर मित्रमैत्रिणींनो, चांगले लोक अधिक दुःखी का असतात आणि पापी लोक आनंदी सुखी का असतात त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळालं असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथा ऐकण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशा सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.